मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. स्वामीदर्शन गणेशोत्सव मंडळातर्फे आयोजित कार्यक्रमांमध्ये 3000 महिलांचा सहभाग. युवा उद्योजक श्री किरण पाटोळे आणि भारतीय जनता पक्षाच्या सातपूर मंडल उपाध्यक्षा सौ कल्पना पाटोळे यांचे यशस्वी आयोजन. सातपूर अशोकनगर रस्त्यालगतच्या स्वामीदर्शन गणेशोत्सव मंडळातर्फे आयोजित विविध कार्यक्रमांमध्ये महिला वर्गाचा प्रचंड सहभाग पाहायला मिळाला. युवा उद्योजक श्री किरण पाटोळे आणि भारतीय जनता पक्षाच्या सातपूर मंडल उपाध्यक्षा सौ कल्पना पाटोळे यांच्या पुढाकारातून आयोजित होम मिनिस्टर स्पर्धा आणि इतर विविध कार्यक्रमांमध्ये 10 दिवसांमध्ये एकूण 3000 महिलांनी सहभाग नोंदवून कार्यक्रमाला भव्य स्वरूप दिले. कार्यक्रमाच्या सांगता प्रसंगी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ सीमाताई हिरे, ज्येष्ठ नेते महेश हिरे, भाजपचे नाशिक शहराध्यक्ष सुनील केदार, भाजप नेते गणेश बोलकर, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, मंडलाध्यक्ष नारायण जाधव, माजी नगरसेविका सौ माधुरीताई बोलकर, सिडको मंडलाध्यक्ष डॉक्टर वैभव महाले, नाशिक पश्चिम विधानसभा अध्यक्ष राजेश दराडे, मंडल सरचिटणीस निलेश जोशी, श्री तुषार बंधुरे व सौ सोनाली बंधुरे उपस्थित होते.
10 दिवस विविध खेळ आणि आकर्षक आकर्षक बक्षिसे. श्री किरण पाटोळे आणि कल्पनाताई पाटोळे यांच्या वतीने अतिशय भरगच्च असे 10 दिवस कार्यक्रम आयोजित केले होते.
स्वामीदर्शन मंडळातर्फे आयोजित केलेल्या या उपक्रमात मुख्यतः महिलांना व्यासपीठ मिळावे यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. होम मिनिस्टर या कार्यक्रमातील विविध खेळामध्ये महिलांनी उत्साहाने भाग घेतला आणि पारितोषिके मिळवली. महिलांनी विविध खेळ आणि कौशल्य सादर करून प्रेक्षकांची पसंती मिळवली. सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक नृत्य आणि पारितोषिक वितरण समारंभामुळे कार्यक्रमाला रंगत आली. या उत्सवाच्या माध्यमातून स्थानिक महिला सक्षमीकरणाला चालना मिळेल असे मत पाहुण्यांनी व्यक्त केले आणि युवा उद्योजक श्री किरण पाटोळे आणि सौ कल्पना पाटोळे यांच्या परिश्रमाचे कौतुक केले. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.